बघा, आताच आपण यूट्यूबवरती एक लाईव्ह घेतलाय आणि लाईव्हच्या माध्यमातून जे काही आपल्याला अपडेट्स दिलेत, मागच्या 2 दिवसात इथे चांगला पाऊस झालेला आहे. 16 आणि 17ची पहाट जी आहे तुम्ही पाहिली की चांगल्या पद्धतीनं जालना असेल, परभणी असेल, बीड असेल, त्याचबरोबर पूर्व विदर्भ असेल, इथे आज आणि कालच्या 24 तासात हजेरी चांगली लागली आहे. आजचा लाईव्ह आपण यासाठी घेतोय की जे काही सोडले असतील मंठ्याचे, वाटूचे काही भाग, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा जो काही भाग आहे, तसंही तुम्हाला मी पहिलेच सांगितले की 15 पासून ते 19 जुलैपर्यंत ही भाग व्याप्ती पूर्ण करणार आहे. पण अजूनही ज्या काही गुड न्यूज आहेत, जे काही वातावरणासंदर्भात आपल्या मनामध्ये शंका आहेत, या शंकाचं पूर्ण निरसन करणार आहे आणि त्याच विश्वासाने आजची गुड न्यूज तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, येत्या 48 तासामध्ये म्हणजे 19 जुलैच्या संध्याकाळपर्यंत, कदाचित 19 जुलैची संध्याकाळ होऊन 20 जुलैची पहाट बी येऊ शकते आजच्यासारखी. या 2 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये सांगली सारख्या ठिकाणी तर आजच आहे 17 जुलैला दक्षिण भागामध्ये, पण 19 जुलैला यांना सुद्धा जबरदस्त पाणी आहे. दक्षिण सोलापूरमध्ये आता पुढील 2 तासामध्ये पाऊस आहे. बीड भागामध्ये राहिलेला जो काही माझा सुंबा पट्टा असेल, जो काही वरील लिंबागणेश पट्टा असेल, त्यानंतर पलीकडे अहिल्यानगरचा माहूर वगैरे भाग असेल, केजचा बराचसा भाग त्यांनी काल घेतला, पण आणखी काही भाग राहिला असेल त्यांना देखील होणार आहे. तर आता बघा, आज सध्या रात्रीच्या वेळेला कोणत्या भागामध्ये पाऊस पडेल आणि नंतर कोणत्या भागामध्ये सिस्टम क्रिएट राहणार आहे देखील बघूयात. आज सांगलीच्या जयसिंगपूर, मिरज, कुरुंदवाड, खैद्रापूर, त्यानंतर आकनी, अंकी असं नावाचं गावाचं नाव आहे, ते गावाचे नाव घेणं बंद करतो पहिले, निपाणी, कागल आणि कोल्हापूरपर्यंत याची मजल आहे. कदाचित याचं सिस्टम असं आहे की हे गेलं तर इस्लामपूरच्या दक्षिण भागामध्ये देखील आपला प्रभाव सांगलीच्या टाकू शकतो. त्यानंतर आपण इकडला भाग जर पाहिला तर आज रात्री बसमत जो काही हिंगोलीचा भाग आहे इथे बऱ्याचशा भागांना 17 जुलैची जी काय आजची संध्याकाळ आहे पेनोणी पावसाची शक्यता पुन्हा आहे. नांदेडच्या हदगाव, उमरखेड, हिमायतनगर, किनवट हे देखील मॉडेलनुसार आज संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत म्हणा हे येणार आहे. पुसदचा दक्षिणेकडील भाग आणि चंद्रपूरमध्ये काही ठिकाणी जसं की वणी असेल, पांगरखेडा असेल, त्यानंतर वर्धाचा देखील वरोदा देखील भाग असेल, भद्रावती असेल, चंद्रपूर, बिजापूर जे काही भाग आहेत वगैरे. त्यानंतर गडचिरोली संपूर्ण आहे आजच्या पावसाच्या रडारवरती. असं सिस्टम या भागामध्ये आज सुद्धा बनणार आहे. त्यानंतर सांगलीच्या काही पूर्व आणि दक्षिण भागामध्ये यांना विजा चमकताना दिसतील पुढील 2 तासामध्ये म्हणा 3 तासामध्ये म्हणा हा पाऊस आहे. सोलापूरचा आज दक्षिणेकडील म्हणजे कर्नाटक बाउंड्रीकडचा जो काही इलाका आहे हा 80% भाग तालुक्याचा हा व्यापणार आहे. सोलापूर पूर्व भाग देखील घेणार आहे.
आजची 17 तारखेपासून तुम्ही फक्त एक गोष्ट ध्यानात ठेवायची की 19 तारखेपर्यंत आपल्याला कव्हरिंग पूर्ण मिळणार आहे. आणि आज दक्षिण मराठवाड्याचा सोलापूर सांगली भाग देखील पूर्ण कव्हर करेल असा अंदाज आहे. पण आजची तारीख मोठी नाहीये, तरी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो 19 पर्यंत धीर धरावाचा आहे. आज लातूरमध्ये सुद्धा पावसाची एंट्री संध्याकाळपर्यंत होणार आहे, ज्यामध्ये निलंगा पट्टा असेल, धर्माबाद परिसर जो काही नांदेडचा आहे, किनवट आहे, नांदेड पूर्व भाग आहे, जसं आता सांगितलं वगैरे 17 तारीख आहे. आणि परभणीमध्ये सुद्धा आज काही भागांना आज पाऊस होणार आहे 17 जुलैचा. तर एकंदरीत सिस्टम जी आहे ती पोषक आहे. दुसऱ्यांना पडलाय म्हणून आपल्याला नाही, आपल्याला सोडलाय म्हणून तुम्ही काय करताय, नाराज होता, नाराज होऊ नका. तुम्हाला मी मागेही आपल्या आजच्या फेसबुक आपल्या युट्यूब लाईव्हमध्ये सांगितले की 15 आणि 19 तारखेदरम्यान महाराष्ट्रातली जी काही 92% आहे ती भरून निघेल. 70% जे काय आहे ती 15 आणि 16 तारखेला झालेली आहे. आता राहिलेला आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्याबद्दल थोडं बोलू द्या. नाशिकच्या जे काही नायगाव असेल, येवला परिसर असेल, निफाड परिसर असेल, आणखीन जे काही भाग असतील मित्रांनो, तुम्हाला 19 तारीख दिलेली आहे, पण तुम्हाला कदाचित 20 तारीखही येऊ शकते. कारण की अंदाज या शब्दाचा अर्थ होतो की तारखेची गॅरंटी नाहीये, पण तासामध्ये 1-2 तासाचा फरक पडेल. मात्र जो काही विश्वास तुम्हाला माझ्यावरती आहे तो पूर्ण तुमच्याही भागात होणार आहे, जसा मराठवाड्यामध्ये काल झालाय अशा पद्धतीनं. गरमीची लेवल सांगते की पाण्याचा थेंबाची जी काही जाडी आहे ती देखील पूर्ण होणार आहे. आणि विशेषतः मला संभा पाटील सर, तुम्ही तालुके ताकद चला ना, काय अडचण नाही ना. तर बऱ्याचशा भागांमध्ये जसे की आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर, पैठणमध्ये आणि अंबडमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस चांगला आहे, बऱ्याच ठिकाणी कमी पडलाय. तर तुम्हाला अजून कोण सांगतंय की पाऊस यामध्ये परत येणार नाही? पाऊस हा येणार आहे. सिस्टम बंगालच्या उपसागरात जे आहे उत्तरेकडनं वाऱ्याचे जे काही प्रभाव जे आहेत हे पूर्वेकडनं आभाळ ढकलत ढकलत वरती आणायला लागले, त्यामुळे जे काही थांबलेल्या वाऱ्याचा जो काही प्रभाव आहे तो देखील चांगला पडणार आहे. आणि आज सुद्धा, आज रात्री 17 जुलै सुद्धा, पण काय होते आपल्याला नाही पडलं तर आपण नाराज होतोय, त्यामुळे तारखा फोकसमध्ये मी सांगत का नाहीये की आज सुद्धा नांदेडमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. आजची जी 17 जुलै आहे ना, आज नांदेडच्या जवळपास सगळ्याच तालुक्यांमध्ये, पण गावं आज सुटतील, कारण की 19 तारीख तुम्हाला यासाठी दिली की व्याप्ती जी आहे 92% ती पूर्ण त्या तारखेला होईल. आज जरी काही भाग सोडले तर नाराज होऊ नका. आज 17 जुलैला संध्याकाळी पाऊस आहे, विशेष करून उत्तरेकडील भाग तो जास्त घेईल, पूर्व भाग देखील जास्त घेईल. परभणीमध्ये सुद्धा आज पाऊस आहे. लातूरचे दक्षिणेकडील भाग निलंगा, शिरवांतापाल हे देखील आहे. आता छत्रपती संभाजीनगरचं झालंय, तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्या कमेंट देखील पाहूयात. आणि हे जे आहे गरमीच्या रडारवरती आहे, दिवसा गरमी होईल आणि संध्याकाळी सिस्टम डेव्हलप होईल, त्यामुळे इथे काळजी करू नका. आता जे काही आपण बोलतोय कन्नडच्या बाबतीत, सिल्लोडच्या बाबतीत इथे काही ठिकाणी चांगला आहे, सोडलेल्या भागांना देखील इथे होईल. अवघ्या 5 मिनिटात तुमच्या कमेंट घेतोय मित्रांनो, थोडा धीर धरा.
आज सांगलीचा दक्षिणेकडील भागामध्ये विजांच्या कडकडामध्ये पावसाची एंट्री होण्याचा अंदाज आहे. सोलापूर देखील आहे, लातूर पट्टा देखील काही आहे, बीड देखील आहे. म्हणजे एकंदरीत ही सिस्टम खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि विशेषतः तुमच्या जे काही चिंता होत्या, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच ह्या 2 दिवसात पूर्ण होतील हा विश्वास माझा तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. आणि काही समस्या आहेत तुमच्या आता कमेंटच्या माध्यमातून घेतोय, पण प्रत्येकांना विनंती आहे की जवळपास महाराष्ट्रामध्ये असं चाललंय की फोकसला जे काही आले त्यांनाच प्रसिद्धी मिळते. तुम्ही ही लिंक बऱ्याच शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. मागे जो काही तुम्ही आपला हा डिजिटल बोर्ड पाहतोय याच्या माध्यमातून फेसबुकला देखील, युट्यूबला देखील अंदाज दिलाय. तिथे तुम्ही युट्यूबला जाऊन सर्च करा तोडकर हवामान अंदाज म्हणून, तुम्हाला तिथेही पाहायला माहिती मिळेल आजची जी काही सांगितली आहे. तर आता एक एक कमेंट घेण्याचा प्रयत्न करेल. कमेंट टाईप करून ठेवा आणि नंतर पेस्ट करत राहा. उत्तर मिळालेल्या मित्रांनी परत कमेंट करू नका. खानदेश, धुळे, नंदुरबार कसा राहील? कारभारी शिंदे सर म्हणतात की बघा मित्रा, तुमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतो आहे, पण काही मुद्दामून 10-12 गाव तो सोडतोय. पण ही परिस्थिती तुमची जास्त दिवस नाहीये. कदाचित तुम्हाला मी आजच्या डेटला 20 तारीख जर दिली तर एक दिवस लवकरही येईल आणि एक दिवस उशिराही होऊ शकतं. कारण की अंदाज या शब्दाचा अर्थ होतो हा अंदाज लावलेला 20 तारखेपर्यंत, पण एक दिवस अगोदरही येईल आणि उद्या येईल, पण मात्र पाऊस येणार तुमच्या भागामध्ये आहे. कारण की 19 तारखेला पुन्हा चांगला रडार या अहिल्यादेवीनगर परिसरासह पश्चिम महाराष्ट्रात सर्वत्र हा पाऊस पडणार आहे. योगेश आटोळे आहेत, आमचं कसं आहे का आम्हाला वावणी पाऊस झालाय तुमचं सर, म्हणजे अजून अपेक्षा आहे का योगेश आटोळे सर? तर काळजी करू नका, आजही संध्याकाळी बारीक भुरभुर का किंवा काहीतरी येईलच, पण 2 दिवसात पुन्हा आपल्याला बेजारी आहे. फवारण्यावरती भर ठेवावा लागणार आहे. औषधाचे नाव मी सांगत नाही. श्रीरामपूर तालुक्यामध्ये कधी होणार आहे? असलम सय्यद सर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आहे, फेसबुकवरती मी असतो कधीमध्ये, पण तुम्ही बऱ्याच जणांचे अंदाज पाहून शेतकऱ्यांना फॉरवर्ड देखील केलेत. पण शेवटी सय्यद सर तुमचं काम खूप चांगलं आहे, मी बऱ्याचपैकी पाहतोय. शेती, खता, औषधे असतील या बाबतीत तुम्ही चांगल्या पद्धतीने माहिती देताय, तुमचा मी आभार व्यक्त करतोय. आणि तुमच्या श्रीरामपूरबद्दल.